आमचे काका
हा, हॅलो हॅलो, येतो आवाज? आवाज येतो? आवाज येतो?
गायकवाड, हे गाणं तुम्ही शूट करा, कारण हे आमचं दैवत आहे.
हॅलो, हा येतो आवाज?
हे माझ्या गुरुचे गुरु आहेत ना. काय म्हटलं? हे गुरुचे गुरु आहेत आणि तुम्ही शूट करा आणि सर्वांनी शांत राहा, प्लीज प्लीज प्लीज.
सर्वांना जय भीम. माझे सर्वात लाडके गायक, जरा आवाज आवाज कमी करा, आवाज चारला गातो काय असेल तो गावा, मला मला कळत नाही. ठीक आहे, चारला वाजवा. माझे आवडते गायक दिवंगत प्रल्हाद शिंदे. सगळ्यात कव्वाली क्षेत्रात मला आवडणारा गायक म्हणजे प्रल्हाद शिंदे. दुसऱ्या कोणाला कव्वाली येत होती गाता असं मी मानत नाही. कव्वाली कशी गावी ते प्रल्हाद कडून शिकायचं, म्हणून माझा सगळ्यात आवडता गायक. लेडीज मध्ये सुषमा माझी आवडती गायिका होती, चंद्रभागाबाई पण आवडती गायिका होती.
आणि हॅलो, मला कल्याणच्या लोकांनी स्वराधीश ही पदवी दिली, मला ती मान्य नव्हती. मी म्हटलं स्वराधीश नको, मला स्वराधीन म्हणून पदवी द्या, पण त्यांनी ऐकलं नाही. ती पदवी मला बहाल केली. म्हणून मी माझं जे संगीताचं पुस्तक लिहिलंय त्याचं नाव स्वराधीन मी म्हणून ठेवलेलं आहे. आणि त्या स्वराधीनमध्ये जेवढ्या जेवढ्या लेडीज बरोबर सामने केले त्या सगळ्यांची नावं लिहिलेली आहेत. जेवढ्या जेवढ्या जेंट्स बरोबर सामने झाले आणि त्यातले माझे जेवढे आवडते आहेत त्यांच्याबद्दल मी विशेष माहिती दिली त्या पुस्तकात, ते लवकरच प्रसिद्ध होईल. आज मला माझा शिष्य गेला रवींद्र जाधव, नंतर प्रल्हाद शिंदे, दोघांनाही मी श्रद्धांजली वाहतो. आणि हल्ली माझा आवाज चालत नाही, 82 वर्षाचं वय झालेलं आहे, पूर्वीसारखा आवाज राहिला नाही. म्हणून म्हणतो, अब कितना भी इत्र मलो, अब कितना भी इत्र मलो, वो खुशबू नहीं आती. आवाज येतो येतो. अब कितना भी इत्र मलो वो खुशबू नहीं आती. वो दिन हवा हो गए, वो दिन हवा हो गए, जब पसीना भी गुलाब था. वो दिन हवा हो गए जब पसीना भी गुलाब था. म्हणून मी फक्त एक दोन तीन शेर म्हणणार आहे, कारण मी त्या तयारीने आलो नाही, मला इकडे ओढून आणलेलं आहे. तत्पूर्वी आभाळाला स्पष्ट बोललो, आभाळाला स्पष्ट बोललो. सुषमा ऐका, गप्पा मारू नका. आभाळाला स्पष्ट बोललो, गर्व नको एवढा. अरे तुझ्याहूनही उत्तुंग माझा भीमराव केवढा. आभाळाला स्पष्ट बोललो, गर्व नको एवढा, तुझ्याहूनही उत्तुंग माझा भीमराव केवढा. आभाळा तू आभास आहे नजरबंदी सारखा. आभाळा तू, ऐका राजगुरु, आभाळा तू आभास आहे नजरबंदी सारखा, तुला न ठाऊक तुझ्या दिशा तू अस्तित्वा पारखा. अरे इतके वय झाले तरीही पाय तुला ना फुटले. आभाळा इतके वय झाले तरीही पाय तुला ना फुटले. अरे बघ धरतीच्या कणाकणावर भीमचरण उमटले, भीमचरण उमटले. आभाळाला स्पष्ट बोललो, गर्व नको एवढा, तुझ्याहूनही उत्तुंग माझा भीमराव केवढा. मला काही कोणी बक्षीस देऊ नका, मी बक्षीस घ्यायला आलो नाही. बोला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काय असेल ते तुम्हाला. हॅलो, मी एक दोन तीन शेर म्हणतो गझलांची. मज परवा नाही दगलबाज मरणाची, आलंय ना नुसता स्वर. मज परवा नाही, मज परवा नाही, मज परवा नाही दगलबाज मरणाची, मज अमर व्हायचे गझल गात भीमाची, मज अमर व्हायचे गझल गात भीमाची, मज अमर गझल गात भीमा, मज अमर
दगलबाज भीमाची
परवा नाही, मज परवा नाही दगलबाज मरणा, मज अमर व्हायचे गझल गात
मज अमर व्हायचे गझल गाऊन भीमाची, मज अमर व्हायचे गझल गाऊन
भीमाची. ते जीवन भीमाचे दुबळ्यांच्या फुलबागा, जीवन भीमाचे ते जीवन भीमाचे दुबळ्यांच्या फुलबागा, ते जीवन भीमाचे दुबळ्यांच्या फुलबागा, ते जीवन भीमाचे दुबळ्यांच्या फुलबागा, मग मज भ्रमर व्हायचे त्या फुलावर, मज भ्रमर व्हायचे गझल गात
मज अमर व्हायचे व्हायचे गझल गाथा भीमाची, मज अमर व्हायचे गझल गाथा भीमाची.
ते लढे भीमाचे, ते लढे भीमाचे, ते लढे भीमाचे, रक्तहीन क्रांतीचे,
रक्तहीन क्रांतीचे, रक्तहीन क्रांतीचे,
ते लढे भीमाचे, रक्तहीन क्रांतीचे, लढे भीमाचे, रक्तहीन क्रांतीचे, मज समरवायचे, लढाई मज समरवायचे गझल गात भीमा
मज समर व्हायचे गझल गाथा भीमाची, मज समर व्हायचे गझल गाथा भीमाची.
मज. काय गंमत अशी आहे, आशिके भीम जी है तो अपना यार बन. माझी गझल समजत असेल त्यांना मी म्हणतोय फक्त, आशिके भीम जी है तो अपना यार बन, आओ गले लग जा गले का हार बन, अरे कार बन बदकार बन, जो तुझे बनना है बन, गद्दार भी बन, सिर्फ एक बार तो भीम का ताबेदार बन, एक बार तो भीम का ताबेदार. शेवटची मक्ता म्हणतोय, दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा,
दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा,
दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा,
दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा, दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा,
मरणा. याला Arabian type म्हणता, अरेबियन टाईप.
दत्ताची मैफिल ऐकले का मरणा, दत्ताची मैफिल ऐकले का मरणा.
मरणाला कधी मरण असतं का? मरणाला मरण असतं का? मग मी काय म्हणतो, दत्ताची मैफिल ऐकलीस का मरणा, ये अमर व्हावया मरणा, ये अमर व्हावया गझल गात भीमा, ये
अमर व्हावया गझल गाता भीमाची, या अमर व्हावया गझल गाता भीमाची.
गझल गात मज परवा नाही, मज परवा नाही दगलबाज मरणाची, मज अमर व्हायचे गझल गात.
मज अमर व्हायचे गझल गात भीमाची, मज अमर व्हायचे गझल गात भीमाची, मज अमर व्हायचे गझल गात भीमाची.